भारी की इथं मध्ये कोंडवायला. ही आणल्या का नवीन?
हा, जरा दमा तिला बाहेर काढतो.
वा वा, काढ बर, काढ बर, बघू. अमोल सर बघा ही कशी आहे. ही आहे बघ क्वालिटीची, ही आवडली हिला.
हा.
तसा क्वालिटीचा कोंबडा पाहिजे आता.
आता आणायची जरा दमा हिला थांबितो.
बोल बोल बोल, घे की.
नाही, उगं पोरायचं आहे दोस्ताच्या. थांब.
हा असं आहे का?
बाहेर घ्या, बाहेर.
बाहेर थांबत नाही का? का पळून जाते?
थांबते.
पळून जाते.
नाही, थांबते.
आणि ही जात पळत नाही सर. अमोल सर, बाबा दमान दमान लागेल तुम्हाला. अरे बापरे, ही कलर मला आवडते बघ, लई आवडते कलर ही मला, मस्त आहे. राईट थांबते. ही प्युअर आहे, लगेच लक्षात येते. डोळे पिळे राईट आहे ते.
हे कलर कोणत्या पक्षासारखं
ग्रे कलरची आहे, ग्रे कलरची.
म्हणजे ते हा गरुड सारखी.
गरुडा हे राखाडी कलर आणि
गरुड सारखी, हा, राईट. ए, तिच्या हानावर तोंडावर थांबणं गेले.
होय, कसली आहे हो ही जबरदस्त क्रॉसिंग. अंडे पिंडे काय दिले का सोबत?
नाही, आता येईल.
अंड्याला का
हा, म्हणजे जागा बघायला कर कर करायली आहे.
करायला का?
येईल आता 2-4 दिवसात.
मग इथे इथे हां राईट कोंबडी आले. किती आणले पप्पाना?
हे होय 4000 आहे.
हां 4000.
एक कोंबडी.
हा, एक कोंबडी.
हां एक कोंबडी सर, एक कोंबडी 4000ची आहे. प्युअर आहे राईट.
वजन किती बघा किती.
हां जाऊ जाऊ दे, फिरू दे जरा, काय होत नाही, फिरू दे.
याचं ब्रीड खंडात राहून मला
हां ती लय माजुरी आहे घरचा. ह्याला आता उडली उडली आहेस तिनं. आवडली राव सोपान मला. हा
फाईट रेकॉर्डिंग करून घेता का दोघांची?
करतात का रे, म्हणजे फायटिंग करतात का दोघं?
करते तर.
हिनं फाईट करत असेल.
हे आले आले काय केलं आमच्या कोंबड्यानं?
हा
हो का, इथे त्याला रट्टा.
हिला का?
हा, त्याचं नख बघला नव्हता का?
अरे बापरे,
ती नख
हे काढ की, हे मध्ये घुसलंय,
नाही घुसाय नाही, त्यांचंच मांस आहे ते.
काढावं लागतंय. ओके.
इथं रट्टा दिला का नाही?
आता त्याच्यामध्ये हळद भर,
एकच वाटत द्यायला
स्प्रे स्प्रे आणलं होतं.
हळद भर, हळद भर.
आपली झाले निमुच करतो.
आता मग हे बघ, त्याच्यामध्ये इथं सुराख पडले बरं का, आता कोकाड पडले हे काढल्यामुळं.
हम्म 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 हा
हे बघ.
हा, बोला की.
हा
त्याच्यामध्ये आता हळद भर.
स्प्रे आहे, स्प्रे मार.
कसला काय?
स्प्रे आहे का? राईट आहे बा कोंबडी, मला लय आवडली.
पाय आज वाढणार या कोंबडी. हो का, हिला आरी नाही.
वाढणार आहे, वाढणार आहे.
हो का आरी? हो का?
पाय बी राईट आहेत बाबा.
हम्म
नाही नाही, हे प्युअर आहे बघ. ही आशा मी म्हणलाल तर तुम्ही आशा आणा.
हम्म
हिला का मेन अंडे द्यायलाच ठेवा फक्त.
हा, अंड्यासाठीच.
बारकी आहे पण लई मोठी आहे वयाला, म्हणजे ह्याला वयानं बारकी आहे, बॉडीनं मोठी लट आहे.
वयानं बारके पण. तुम्ही धरा की भाऊ हातात. सर भाऊ धरा की.
अमोल सर बघा, घेऊन बघा.
जरा 2-3 किलो.
हा, 4 किलोचे राहते, 2-3 किलो नाही, 3 ते 3.5 4 किलोचे आहे.
ही आहे 2 किलोचं कोंबडं, 3 किलोचं कोंबडं आपल्याला.
4000चे साधी आहे का? मस्त आहे, दे ठेवून.
म्हणजे आता आले आहे ना अंड्याला.
हा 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 हा
हे पंख निघाले का मग ह्याला लुक येत आहे, इकून टाकायचं माळगावमध्ये.
हा ना. कोंबडा बी भारी आहे हे बी. ह्याचं पोस्चर हे ठीक नाही, ह्यानं खाऊनच वाढला रे नुसता. ह्याचे पाय राईट आहेत पण क्रॉस करायला का नाही कोंबडीला?
करा ना.
हा का?
मारते माणसाला.
हा, माजुरी आहे लई. अरे मला येईल बाबा मारायला.
अंगावर उडून हाणते रटा त्यानं, चुटकी वाजल्या पाहिजे.
हो का?
बोलीते बघा त्याला बोलवायला त्यानं.
हम्म.
हा.
होय सोपन, माझ्या कोंबड्याची तर काही गतच करत नसेल त्यांना.
आई.
त्याला वाढव पडत असेल एका ठेक्यात.
रट्ट्यानं उडवायला काय माहिती आता जरा फायटिंग केली. ते घेऊन पळून चालले तिकडे आधी.
ह्याचे पायच कसे झालेत बाबा, जनावरांनी तर पाय झाले त्याचे. <laughs> झाले मग. हा, 20 वर्ष झाले का?
त्याला 10 वर्ष झाले तर काही म्हणते तर.
10 वर्ष झाले असतील. 10 वर्ष झालेत का पण ह्याला?
काही माहित नाही.
नाही रे, एवढी आरी मोठी नाहीच त्याची.
अरे मोठ्या नाही त्याच.
एवढं वय नाही त्याचं.
वय नाही त्याच तेवढं.
अरे बाबा, आपल्याला नाही ते कोंबडीलाही करायला. अमोलचा तर लांबच पळाले तर.
जरा तिकडे.
अवघड आहे बा असं सांभाळणं. ह्याच्या समोर नको सोडू, दिल दन का त्याला. अरे आलं रे, आलं रे. <laughs> अरे बाबू, कोंबड्या कुत्र्याला लागला का तुला?
ते भ्याले अगोदरच लांब लांब पळायला.
कटरी लय माजुरी आहे ती बी.
आहे ना, तेव्हा झडकी बघ. एका हाताला पळायचं, दुवा दूर पळायचं.
हे ना असीलचा का नाद आहे का काकाला, त्यांना लांबच पळाले ह्याला घेऊन घाबरून. घ्या घ्या, मला फाईट दाखवायला जमना हो.
आ आ आ अरे लांब हो दादा.
सोपान, इथं रुद्यामध्ये माणूस मारलं म्हण बाबा आकड्यावर.
मारलं म्हणून. तो का मला आता कुत्रीने दात घातले एवढं.
कुत्रीने लात घातलं का?
दात घातले वाटायला ह्याने.
दात लागला. होय.
त्या बायला लय परदेशी आहे हो कुत्री.
कुत्री आहे का ते?
त्याने हीच ना त्याला आल्या आल्या काय केले, हाईट चढली आहे त्या भेवाने ह्याने जवळच नाही ह्याच्या.
हां. कोण कुत्रा?
ती कोंबडा
हां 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 हां.
ह्याला सर असलाच पाहिजे. हे त्यानं किती उडून मारत ह्याच्या पायाला फरक पडणार ना, अंगाला करणं.
करणार करणार. ती दात लागलाय का?
हा, दात लागला हा.
दातच लागलाय का? आ केलं का तोंड?
हा हा.
इंजेक्शन घेऊ लागते बघ तुला. त्या घुसलता का?
घुसलाय मध्ये.
हां.
घुसलाय पार मध्ये.
काय आता?
थोडंसं इंजेक्शन घेऊ लागतं सोपान तुला.
घ्यावं लागेल. परदेशी याला नेऊन सोडावं लागणार आहे कुठं तर. त्या मेजरनं म्हणलं कुठलं कुत्र्या सोडलीत की कुत्री तर भली मोठी आहे आणि असलं निघाले.
नाही, चांगलं आहे कुत्रं. तुला ही आलं बाबा. तर मित्रांनो, हा आहे फार्म आपल्या सोपानचा आणि इथे शेतामध्ये त्यांचा आखाडा आहे आणि आखाड्यावरती मित्रांनो आसीलच्या कोंबड्या आणि गावरान कोंबड्या दोन्ही ठेवलेल्या आहेत मित्रांनो. आणि असील कोंबडा आणि कोंबडी वेगळं ठेवलं जातं आणि पटाड्या पण आहेत असीलच्याच मित्रांनो. तर ह्या कोंबड्या तुम्हाला कशा वाटतात ते नक्की सांगा. इथल्याच 2-3 पटाड्या, एक कोंबडा पुण्याला गेला होता मित्रांनो. आपला व्हिडिओ पाहूनच पुण्याच्या एका सबस्क्रायबरनी मागवला होता आणि त्यांनी बसमध्ये ट्रॅव्हल्समध्ये दिले होते मित्रांनो. तर एकंदरीत हा कोंबडा आणि ती कोंबडी तुम्हाला कशी वाटली आणि इतर कोंबड्यासुद्धा कशा वाटल्या ते नक्की सांगा मित्रांनो. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. Thank you, thanks for watching. धन्यवाद.